देवाचे ध्येय आणि आपलं स्वप्न साकार होत ते ईश्वराचा आशीर्वाद आहे. तुमची स्वप्ने सत्यात उतरण्यासाठी वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद, कारण हा देवाचा आशीर्वाद आहे. दूरच्या आनंदाने तुमचं आमचं रंगीन आणि आनंदानंद भरयाचं असो. तुमच्या वाढदिवशी तुमचे आयुष्य रंगीबेरंगी आणि आनंदाने भरले जावो. आज तुमचा दूर, आज तुमचा दिवस, आज तुमचा दिवस आज खूप छान. आज तुमचा वाढदिवस आहे, आज तुमचा दिवस आहे, आज तुमचा उत्सव आहे. अनेक शुभेच्छा. लोकांनी दिलेल्या शुभेच्छा तुम्ही याला एकट्याने पूर्ण करा. प्रत्येकजण शुभेच्छा देतो, तुम्ही या इच्छा पूर्ण करा. दूरच्या आनंदाने तुमचं प्रत्येक क्षण सुंदर असो. तुमचं जीवन आनंदाने भरलंय. तुमच्या वाढदिवसाचा प्रत्येक क्षण सुंदर जावो आणि तुमचे आयुष्य आनंदाने भरले जावो. शुभेच्छुक सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, मित्रमंडळी, आप्तेष्ट व चाहता वर्ग.